Welcome आणि नमस्कार सर्वांना, मी राजकुमार बांदल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आत्तापर्यंत बेसिकचे आठ लेक्चर कंप्लीट केलेले आहेत आणि या आठ लेक्चरबरोबर आपण subject verb agreement part one आणि पार्ट टू हे दोन पार्ट पण आपण काय केलेले तर कंप्लीट केलेले आहेत. आज आपल्याला शिकायचं आहे बेसिक नंबर नऊ. आता बेसिक नंबर नऊ जे आहे ना, याचं नाव तर मी काही सांगितलेलं नाही आहे, पण हे जे बेसिक नंबर नऊ आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे. आता कशासाठी महत्त्वाचं आहे तर हे सेंटेन्सचं सेंटेन्सला कंप्लीट करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे समजा मी इथं जर काही दोन एक्झाम्पल घेतले, इथं मी लिहितो बघा, आर्या is my नीस, असं एक्झाम्पल आहे, सिम्पल आहे आपलं. आणि दुसरं एक्झाम्पल जे ते काय आहे, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराज नंतर वॉज ए ग्रेट किंग. आता हे दोन सेंटेन्स आहेत. बेसिक नऊचं मी नाव तर काय अजून सांगितलेलं नाही बरं का तुम्हाला, आणि फक्त इथं काय लिहिलेलं आहे, बेसिक नंबर नऊ लिहिलं आहे आणि इथं दोन सेंटेन्स लिहिलेले आहेत. कोणते तर आर्या is my नीस आणि Chhatrapati Shivaji Maharaj was a great king, हे एवढं मी लिहिलेलं आहे. ठीक आहे. आता बघा ह्याच्यामध्ये जर का आपण बघितलं की मी काय करतो, याच्यातलं वर्ब सेपरेट करतो, इज याच्यातलं वर्ब आहे आणि यामधलं कोणतं आहे, वॉज आहे. ठीक आहे. आता हे सगळे बघा, हे दोन्हींच्या शेवटी फुल स्टॉप आहे, याचा अर्थ हे ॲसर्टिव्ह सेंटेन्स आहे. आणि हे जर काय ॲसर्टिव्ह सेंटेन्स असेल तर सेंटेन्सच्या सुरुवातीला कोण येतं रे, subject येतो. आपण बेसिक नंबर वन मध्ये शिकलो ना की कोणतंही सेंटेन्स असेल तर त्याच्या सुरुवातीला subject येतो, त्याला फॉलो कोण करतं, वर्ब, आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट येतो. ठीक आहे. तसं इथं आर्या जर का बघितलं तर आर्या हे काय आपलं subject आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज हे याचं काय आहे रे, तर subject आहे. ठीक आहे. आणि इज हे काय वर्ब आहे या सेंटेन्समध्ये, इथं वॉज हे काय आहे, वर्ब आहे. आता मला सांगा, मी जर का फक्त बोललो आर्या इज एवढं म्हणलो किंवा छत्रपती शिवाजी महाराज वॉज एवढं जर म्हणलो तर मला सांगा या सेंटेन्सचं मिनिंग कंप्लीट होतंय का, होतंय का? नाही होत. मी जर का म्हणलं राजकुमार बांदल इज, तर काय समजणार आहे तुम्हाला, त्याच्या पुढं मला काय बोलायचं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नाही सांगता येणार. आणि म्हणूनच हे जे आहेत ना, हे पुढचं इथं मायनिस, त्यानंतर वॉज ए ग्रेट किंग, हे जे दोन आहेत ना वर्ड किंवा वर्डचा ग्रुप, हे दोन शब्द किंवा शब्दांचा ग्रुप आहे, हे जे आहेत ना ह्यांचं काम काय आहे, हे सेंटेन्स कंप्लीट करतात. काय करतात, सेंटेन्स कंप्लीट करतात. आणि मग जो वर्ड किंवा वर्डचा ग्रुप सेंटेन्स कंप्लीट करण्यासाठी मदत करतो ना, त्याला आपण म्हणायचं कॉम्प्लिमेंट. काय म्हणायचं, कॉम्प्लिमेंट. आणि म्हणून हे जे सेंटेन्स आहे पहिलं आर्या is my नीस, इथं माय नीस हे काय आहे माझं कॉम्प्लिमेंट आहे. इथं अ ग्रेट किंग हे माझं काय आहे कॉम्प्लिमेंट. काय कॉम्प्लिमेंट.
सो आपल्या बेसिक नंबर नऊचं जे नाव आहे ते काय असणार आहे मग इथं तुम्हाला दिसतच असेल इथं कॉम्प्लिमेंट. काय नाव आहे? कॉम्प्लिमेंट. मग आता ह्याच्यामधून आपल्याला काय कळालं बघा, हे दोन एक्झाम्पल दिले होतं. हे कॉम्प्लिमेंटचं काम काय आहे? सेंटेन्सला कंप्लीट करणं. काय करतं? सेंटेन्स कंप्लीट करणे. सेंटेन्स कंप्लीट करणे हे त्याचं काम आहे. आता आपलं जे कॉम्प्लिमेंट आहे, एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की काही असू दे ते सेंटेन्सला कंप्लीट करतं आणि सेंटेन्सला कंप्लीट करणारे जे वर्ड असेल किंवा वर्डचा ग्रुप असेल याला आपण म्हणायचं कॉम्प्लिमेंट. डन झालेले. आता तुम्ही काय म्हणता की आपण बेसिक नंबर आठ बघितलं होतं आणि त्याच्यामध्ये बघितलं होतं की ऑब्जेक्ट, आणि हे जे ऑब्जेक्ट आहे हे वर्बच्या अगोदर यायचं किंवा वर्बच्या नंतर यायचं. जर पॅसिव्ह व्हायचं असेल तर वर्बच्या अगोदर आपलं सेंटेन्सच्या सुरुवातीला यायचं आणि ॲक्टिव्ह व्हायचं असेल तर कधी यायचं रे? वर्बच्या नंतर यायचं. हे आपण बेसिक नंबर एटमध्ये बघितलेलं आहे. मग आपलं जे ऑब्जेक्ट आहे ना, आता मला सांगायचं आहे काय की आपलं जे ऑब्जेक्ट आहे हे ज्यावेळेस येतं त्यावेळेस पण सेंटेन्स सेंटेन्सला काय करीत होतं? कंप्लीट करीत होतं. आणि म्हणून आपलं जे बेसिक नंबर वन आहे त्याच्यामध्ये आपण असं बोललो होतं, मी असं सांगितलं होतं की स कोणतंही सेंटेन्स असेल त्याच्या सुरुवातीला subject येतो, त्यानंतर वर्ब येतो आणि त्यानंतर ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट येतो. सो हे कॉम्प्लिमेंट तिथलं जे आहे ना तेच आहे आपलं बेसिक नंबर नऊ. आता हे जे कॉम्प्लिमेंट आहे ना ह्याचे टाईप पडते तर दोन. किती टाईप आता? दोन. पहिलं कोणतं आहे तर subject कॉम्प्लिमेंट, subject कॉम्प्लिमेंट. आणि दुसरं आहे कोणतं आहे तर object complement, object complement, object complement. आता subject कॉम्प्लिमेंट काय असतं बघा, तर subject कॉम्प्लिमेंट subject विषयी जे माहिती सांगतं, subject विषयी जे माहिती सांगतं त्याला आपण काय म्हणायचं? Subject complement. आणि जे ऑब्जेक्ट विषयी माहिती सांगतं, कोणाबद्दल? ऑब्जेक्ट विषयी, त्याला आपण काय म्हणायचं? Object complement. ठीक आहे. मग आता तुम्ही वर्कबुकमध्ये बघा कॉम्प्लिमेंट असं हेडिंग टाकलेलं आहे, त्याच्या खाली लिहायचं सेंटेन्स कंप्लीट करते, त्यानंतर त्याच्या खाली हे बाण करून तुम्ही बरोबर मी जसं लिहिलंय सेम टू सेम तसं लिहून काढायचं. आता हे दोन प्रकार झाले, पण आता मी काय सांगणार आहे बघा, इथं तुम्हाला एक स्टार करून शब्द लिहितोय तो वाचायचा तुम्ही. काय केलेलं आहे बघा, काय लिहिलंय बघा मी, लिंकिंग वर्ब. काय लिहिलेलं आहे? Linking verb. ठीक आहे. आता हे लिंकिंग वर्ब लिहिलेलं आहे, याचा अर्थ काय आहे की हे लिंकिंग वर्ब जे आहेत ना, हे लिंकिंग वर्बच्या नंतरून जे येतं ना ते कॉम्प्लिमेंटच असतं. काय असतं? कॉम्प्लिमेंटच. पण हे लिंकिंग वर्ब म्हणजे नेमकं काय तेच आपल्याला माहिती नाही आहे. तर हे जे लिंकिंग वर्ब आहे हे काय आहे तर हे नॉन ॲक्शन वर्ब. काय येतं? Non action verb.
आणि ज्या वेळेस एखाद्या सेंटेन्समध्ये लिंकिंग वर्ब येणार आहे त्यावेळेस लिंकिंग वर्बच्या पुढे, या लिंकिंग वर्बच्या पुढे जे येतं ना ते काय असतं रे? कॉम्प्लिमेंट असतं. काय असतं? कॉम्प्लिमेंट. म्हणजेच काय सांगणार आहे मी की लिंकिंग वर्बच्या नंतरून जे येतं ना ते कॉम्प्लिमेंटच. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय माहिती आहे का, लिंकिंग वर्बच्या पुढं कॉम्प्लिमेंट येतं, संपला विषय. आता हे लिंकिंग वर्ब कोणकोणते आहेत बघा, हे तर मी लिहितो, खूप सारे लिंकिंग वर्ब आहेत. हा, तर सगळ्यात पहिल्यांदा कोणता आहे आपला? ॲम आहे, इज आहे, त्यानंतरून आर आहे, त्यानंतरून वॉज आहे, त्यानंतरून वर आहे, त्यानंतर बी आहे, त्यानंतरून बीइंग आहे, त्यानंतरून काय आहे रे बीन आहे, त्यानंतरून हॅव आहे, त्यानंतरून हॅज आहे आणि त्यानंतरून हॅड आहे. एवढ्यातच दम लागलाय, पण एवढेच का नाही, अजून येतं कोणकोणते आहेत अजून बघा. मग तर अजून खूप सारे येतात. सीम आहे, त्यानंतर ॲपियर आहे, ॲपियर आहे, लुक आहे, त्यानंतरून टेस्ट आहे, त्यानंतरून स्मेल आहे, ठीक, त्यानंतरून रिमेन आहे, त्यानंतरून बिकम आहे, बिकेम म्हणू, बिकेम, ठीक आहे. तर एवढे आपले काय आहे तर लिंकिंग वर्ब. आणि हे लिंकिंग वर्ब जर का आले तर यांच्या पुढे यांच्या पुढे नेहमी आणि नेहमी कोण येतं रे, तर कॉम्प्लिमेंट येतं. काय येतं? कॉम्प्लिमेंट. राहीन का लक्षात? अरे राहीन का लक्षात? मग आता आपण काय करू, हे जे लिंकिंग वर्ब होतं, पहिली आयडिया काय आहे बघा, कॉम्प्लिमेंट कुणाला म्हणायचं, तर कॉम्प्लिमेंट म्हणजे काय आहे, तर कॉम्प्लिमेंट हा एक असा वर्ड आहे किंवा वर्डचा ग्रुप आहे जो सेंटेन्सला कंप्लीट करतो. मग या कॉम्प्लिमेंटचे मी दोन टाईप केले, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आणि ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. आता त्यामधला सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट एक नाही, तो काय करतो, सब्जेक्टविषयी माहिती देतो, आणि जो ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे तो ऑब्जेक्टविषयी माहिती देतो. आता त्याच्यानंतर मी काय केलं, लिंकिंग वर्ब सांगितले बघा. हे जे लिंकिंग वर्ब आहे हे जर का तुम्हाला वर्ब दिसले ना, ह्यांच्या पुढचा कोण आहे असं जर का विचारलं आयोगाने, बघा आयोग आता विचारतं सब्जेक्ट सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट कोणतं आहे ते विचारतं. पुढं आपण क्वेश्चन पाहणारच तर पुढं वर्बच्या टॉपिकच्या वेळेस त्यावेळेस तुम्हाला डिटेलमध्ये ते आणखीन जास्त समजणार आहे. आता फक्त तुम्हाला आहे ना हे बेसिक नऊ सांगण्याचं कारण हेच आहे की तुम्हाला कॉम्प्लिमेंट म्हणलं तर तेवढे एक ओळखायला आलं पाहिजे की याला याला कॉम्प्लिमेंट म्हणते, तर बस त्याचं डिटेलमध्ये आपण वर्बमध्ये शिकूतच, ठीक आहे. तर आता हे जे लिंकिंग वर्ब होतं, am is are was were be being been have has had seem appear look taste smell remain became, ह्यांच्यानंतरून जे येतं त्याला आपण काय म्हणलेलं होतं, कॉम्प्लिमेंट म्हणलेलं होतं. मग आता मी सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट जे आहे ना ह्याला सेपरेटली पाहतो. सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट म्हणजे काय आहे, जो सब्जेक्टविषयी माहिती देतो. कोणाबद्दल? सब्जेक्टविषयी माहिती देतो, त्याला आपण काय म्हणायचं, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय म्हणायचं? Subject complement. आता इथं तुम्ही एक्झाम्पल बघा, इथं काय दिलेलं आहे, शी is doctor. मी काय करतो, सगळ्यात पहिल्यांदा याच्यातलं वर्ब सेपरेट करतो.
ह्याचा पेनचा कलर पण बदलतो. आता ह्याच्यामध्ये कोणतं वर्ब आहे रे? इज हे वर्ब आहे, राईट. ह्याच्यामध्ये कोणतं आहे? स्मेल हे वर्ब आहे. याच्यामध्ये कोणतं आहे? बिकेम हे वर्ब आहे. आता हे तिन्ही सेंटेन्स नीट बघायचे. आता ह्या तिन्ही पण सेंटेन्स ॲसर्टिव्ह होतं. ॲसर्टिव्ह होत म्हणल्यावर हा subject आहे, हा वर्ब आहे आणि हा पुढचा कोण आहे ते आपल्याला शोधायचे. आता इथं बघा, is is आपलं लिंकिंग वर्ब आलंय का नाही? मग हे एवढं हे जे नुसतं वर्बच नाही आहे तर लिंकिंग वर्ब आहे. काय आहे? Linking verb. L V म्हणजेच लिंकिंग वर्ब शॉर्टकटमध्ये लिहिलं आहे. आणि मग ह्या लिंकिंग वर्बच्या पुढे जे येणार आहे हे अ डॉक्टर, हे काय असणार आहे माझं? कॉम्प्लिमेंट असणार आहे. काय असणार आहे? कॉम्प्लिमेंट. आता हे जे कॉम्प्लिमेंट आहे हे कुणाबद्दल माहिती सांगताय? अ डॉक्टर. अ डॉक्टर कोण आहे? शी आहे, म्हणजे ती आहे. आणि म्हणून हे subject विषयी माहिती सांगतं, म्हणून हे माझं काय असणार आहे रे? Subject complement. काय असणार आहे? Subject complement. इथं बघा, the flower smell wonderful. आता इथं स्मेल हे आलं का? लिंकिंग वर्ब आलं का? लिंकिंग वर्ब आले. आणि लिंकिंग वर्बच्या पुढं जे येतं त्याला आपण काय म्हणलेलं होतं? कॉम्प्लिमेंट म्हणलेलं होतं. आता कोणतं कॉम्प्लिमेंट ते शोधायचं. वंडरफुल काय आहे वंडरफुल? तर फ्लावरचा स्मेल आहे. आणि म्हणून हे वंडरफुल पण काय आहे? फ्लावर बद्दलच माहिती दिलेली आहे. म्हणून हे काय असणार आहे माझं? Subject complement. काय असणार आहे? Subject complement. पुढं आता he became a teacher. A teacher, a teacher कुणाबद्दल माहिती सांगताय? ही बद्दलच. सो अ टीचर हे पण माझं काय आहे? Subject complement. काय आहे? Subject complement. आणि दुसरी गोष्ट, याला subject कॉम्प्लिमेंटच मी का म्हणलोय? कारण इथं बघा ना, बिकेम हे काय आहे रे माझं? लिंकिंग वर्ब आहे. काय आहे? Linking verb. आता next, the soup taste. Taste आलं का इथं? आणि हे जे टेस्ट आहे हे काय आहे रे? लिंकिंग वर्ब आहे. आणि लिंकिंग वर्बच्या पुढे जे येणार आहे ते माझं काय असणार आहे? Subject complement. काय असणार आहे? Subject complement. पुढं माय ब्रदर is, is आलं, लिंकिंग वर्ब आहे. लिंकिंग वर्बच्या पुढे जे येतं त्याला आपण म्हणतो subject complement. काय म्हणतो? Subject complement. आता पुढं the the काय लुक्स, लुक्स हे पण काय आलं? लिंकिंग वर्ब आलं. आणि हे क्लाउडी इथं मग काय येणार आहे माझं? Subject complement. काय येणार आहे? Subject complement. पुढं this book seems interesting. हे सीम्स दिसतंय आणि सीम्स पण माझं काय आहे? लिंकिंग वर्ब आहे. लिंकिंग वर्बच्या नंतरून जे येणार आहे इंटरेस्टिंग आहे ते माझं काय असणार आहे? Subject complement. काय असणार आहे? Subject complement. पुढं the cake feels, इथं बघा फील्स पण काय आहे? लिंकिंग वर्ब आहे. तिथं लिहायचं राहिले बरं का, मी शेवटी लिहितो जे काय विसरले ते. आणि इथं हे जे सॉफ्ट आहे हे माझं काय असणार आहे मग? Subject complement. काय असणार आहे? Subject complement. पुढं our team remain, remain आहे, रिमेन हे पण काय आहे? लिंकिंग वर्ब आहे. आणि याच्यानंतरून जे येणार अनडिफिटेड आहे ते माझं काय आहे? Subject complement.
Subject complement. आता हे बघा, मी डायरेक्ट लिहितोय subject complement. त्याचं कारण काय आहे की मी सुरुवातीला जे लिंकिंग वर्ब दिलेले आहेत ना, ह्यांच्यानंतरून येणारं जे कॉम्प्लिमेंट असतं ना ते subject complement असतं. आणि आपलं जे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे की नाही त्याचे लिंकिंग वर्ब वेगळे आहेत बरं का. हे मी पहिल्यांदा जे सांगितलेले आहेत ते कुणाचे तर सब्जेक्ट कॉम्प्लिमेंटचेच लिंकिंग वर्ब होतं. ठीक आहे, ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटचे आपण ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटच्या वेळेस ते पाहून घेऊ. पुढं आता काय आहे, शी ॲपियर्स, ॲपियर्स आहे, त्यानंतरून हे टायर्ड बघा, हे लिंकिंग वर्ब आहे. सो टायर्ड हे माझं काय आहे subject complement, subject complement. मग आता इथं आपलं subject complement काय झालेलं आहे, संपलेलं आहे. मग आता बघा subject complement आपण एक मिनिटात रिवाईज करू. काय असतं रे subject complement म्हणजे? तर subject complement म्हणजे जे सब्जेक्टविषयी माहिती सांगतं त्याला आपण म्हणायचं subject complement. आणि हे जे subject complement आहे हे कधी येतं तर आपले काही लिंकिंग वर्ब होतं. मग कोणकोणते येतं बघा, am is are was were, त्यानंतरून be being been have has had, त्यानंतरून seem feel look appear became remain, ह्यांच्यानंतरून जे येतं ना ते शंभर टक्के कोणतं असणार आहे आपलं subject complement. संपला विषय. आता हे जे subject कॉम्प्लिमेंटचे मी दहा सेंटेन्स बघितले ना, ह्याच्याकडे ऑब्झर्वेशन करा तुम्ही. इथं बघा वर्बच्या नंतरून डायरेक्ट subject complement आहे. प्रत्येक ठिकाणी वर्बच्या नंतरून काय आहे रे subject complement. म्हणजे subject complement ज्या सेंटेन्समध्ये आहे ना त्या सेंटेन्समध्ये ऑब्जेक्ट येत नाही. मग इथं मी काय लिहिणार आहे subject complement, subject complement, subject complement च्या सेंटेन्समध्ये च्या सेंटेन्समध्ये ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट येत नाही. ठीक आहे. मग subject कॉम्प्लिमेंटच्या कप्प्यामध्ये काय लिहिणार, पहिल्यांदा सब्जेक्टविषयी माहिती सांगतं आणि दुसरं subject कॉम्प्लिमेंटच्या सेंटेन्समध्ये ऑब्जेक्ट येत नाही. आता ह्याच्यामध्ये मी काय करतो तर कुठे लिहिले रे तर ते लिंकिंग वर्ब ह्याच्यामध्ये वाढवतो मी. कुणाला वाढवतो तर आपला जो फील आहे या फीलला वाढवतो, फील. ठीक आहे, हाच विसरला होता फक्त. चलो आता ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट बघूत मग आपण किधर गया ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. ठीक आहे, आता नाव काय रे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. मग याचा अर्थ हे कुणाबद्दल माहिती सांगत असणार, ऑब्जेक्ट विषयी. कुणाबद्दल, ऑब्जेक्ट विषयी जे माहिती सांगतं ह्याला आपण काय म्हणायचं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय म्हणायचं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. आता हे जे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे ना हे जे पण काय आहे तर लिंकिंग वर्ब होतं. काय येतं लिंकिंग वर्ब. मग आता लिंकिंग वर्ब कोणकोणते आहेत बघा, तर पहिल्यांदा हे कन्सिडर, त्यानंतरून डिस्क्राईब, त्यानंतरून एक्सप्लेन, त्यानंतरून से, त्यानंतरून मेक, त्यानंतरून अपॉइंट, डिक्लेअर, Make, appoint, declare, name, हे एवढे आपले काय आहेत? लिंकिंग वर्ब. आता एखादं विसरलं असलंच तर आपण सेंटेन्स प्रत्येकाचं घेतलेलेच आहे. मग हे जे वर्ड दिसले ना तुम्हाला, हे लिंकिंग वर्ब दिसले तर च्यानंतर, ह्याच्यानंतर च्यानंतर येणारे कोण असणार आहे रे? आपलं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट असणार आहे. कोण असणार आहे? Object complement. समजतंय? अरे समजतंय का नक्की? आता ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगतो बरं का, ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगतो की आपलं जे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे की नाही, indirect object, indirect object, indirect object, हे जे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, <clears throat> आता काही जणांना प्रश्न पडला असेल इनडायरेक्ट ऑब्जेक्ट काय असतं, त्यांनी आपलं बेसिकचं जे आठ नंबरचं लेक्चर आहे ना ते पाहून घ्यायचा. त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे डायरेक्ट ऑब्जेक्ट काय असतं, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट काय असतं. तर इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आपण त्यात काय शिकलो की व्यक्तिवाचक असतं. म्हणजे कोणकोणते, आपलं मी आहे, अस आहे, ही ही हिम आहे, हर आहे, त्यानंतरून यू आहे, देम आहे, हे सगळे आपले काय येतं इनडायरेक्ट ऑब्जेक्ट येतं. आता इनडायरेक्ट ऑब्जेक्टच्या नंतरून जे येतं ना त्याला काय म्हणायचं माहिती आहे का? Object complement. काय म्हणायचं? Object complement. म्हणून इनडायरेक्ट ऑब्जेक्टच्या इथं आपण काय लिहू, इनडायरेक्ट ऑब्जेक्टच्या नंतर नंतर येणार पण पण काय असतं आपलं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय असतं? Object complement, object complement. समजलं? चलो मग आता आपण काय करू, सेंटेन्स बघू डायरेक्ट. किधर गए? हां, दे इलेक्टेड. इथं इलेक्टेड आपला पहिलाच लेसर राहिला बरं का, इलेक्टेड. आता इलेक्टेड हे पण काय आपलं लिंकिंग वर्ब आहे, कुणाचं पण ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटचा. त्याच्या पुढं बघा हे हिम इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आलं का, आणि ह्या इनडायरेक्ट ऑब्जेक्टच्या पुढं हे जे प्रेसिडेंट दिसतंय ना हे माझं आहे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय आहे? Object complement. म्हणजेच काय होतंय, लिंकिंग वर्ब येतंय, त्याच्यानंतर इनडायरेक्ट ऑब्जेक्ट येतंय आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्टच्या पुढं कोण येणार आहे आपलं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. आता शी पेंटेड, इथं पेंटेड हे वर्ब आले, हे पण लिंकिंग वर्ब आहे, तिथं लेस राहिले. आणि इथं the wall हे काय आहे माझं डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, ऑब्जेक्ट आहे. आणि ह्या ऑब्जेक्टच्या नंतरून बघा इथं ब्लू, हे ऑब्जेक्टच्या नंतरून हे जे ब्लू आलेलं आहे ना हे काय असणार आहे माझं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय असणार आहे? Object complement. इथं we consider, consider आपलं लिंकिंग वर्ब आहे, एल व्ही म्हणजे linking verb. Her, her indirect object आलं की नाही, आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट नंतर हे आलेले जे इंट इंटेलिजंट आहे हे माझं काय आहे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट, ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. आता इथं द जज डिक्लेअर, डिक्लेअर, डिक्लेअर हे काय लिंकिंग वर्ब आहे, त्याच्यानंतर येणार हिम हे काय असणार आहे माझं इनडायरेक्ट ऑब्जेक्ट, आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्टच्या नंतर येणार हे गिल्टी हे माझं काय असणार आहे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट, ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट.
पाचवं दे नेम, नेम आलं, नेमच्या नंतर the baby, baby हे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, ह्याच्यानंतर येणार हे ऑलिव्हर बाबा जे आहे हे माझं काय आहे? ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय आहे? ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट, हे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे. ओके, इथं the teacher made, मेकचंच मेड झाले ना, मेड, मेडच्या नंतर the lesson हे ऑब्जेक्ट आहे, हे काय आहे? ऑब्जेक्ट. आणि ह्या ऑब्जेक्टच्या नंतर इंटरेस्टिंग हे माझं काय असेल मग? ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय असणार आहे? Object complement. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, शी कॉल्ड, कॉल्ड आलं आपलं, हे पण लिंकिंग वर्ब आहे, तिथे लिहायचं राहिले. हर माझं काय रे? इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, हर डॉग इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. आणि हे बडी जे आहे, बडी, हे बडी माझं काय असणार आहे माहिती आहे ना? ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय असणार आहे? Object complement. आता ह्या दोन्हीमधला फरक ओळखायला पण लई सोपं आहे बरं का. सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आणि ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट मधला काय फरक आहे बरं, की आपलं जे सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे नाही, ज्या सेंटेन्समध्ये असतं त्या सेंटेन्समध्ये ऑब्जेक्ट येतच नाही, डायरेक्ट ऑब्जेक्ट येत नाही. तुम्हाला जर का पेपरला विचारलं सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट ओळखा किंवा ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट ओळखा, तर तुम्ही काय करणार आता, तुम्ही फक्त ऑब्जेक्ट शोधायचं. ऑब्जेक्टच्या नंतरून असेल तर ते शंभर टक्के आपला ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. पण जर का वर्बला लगेच चिकटून असेल तर लगेच आपलं शंभर टक्के कोणतं असणार आहे? सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट असणार आहे. काय असणार आहे? Subject complement. आणि ते लिंकिंग वर्ब तुम्ही लक्षात ठेवले ना, हो ओके होऊन जाते, काय अडचण नाही आहे, ते सोपं आहे. The boss found, found हे पण काय आहे माझं लिंकिंग वर्बच आहे. The report हे ऑब्जेक्ट आहे आणि ह्या ऑब्जेक्टच्या पुढचं हे ॲक्युरेट हे माझं काय असणार आहे रे? Object complement. काय असणार आहे? Object complement. Object complement संपला विषय. इथं काय आहे? We believe, इथं बिलीव्ह पण आले आता. The plan, plan हे माझं काय आहे रे तर ऑब्जेक्ट आहे आणि ह्या ऑब्जेक्टच्या पुढचं माझं काय असणार आहे? Object complement. काय असणार आहे? Object complement. इथं the news made, made हे काय आहे रे? लिंकिंग वर्बच आहे. ह्याच्या पुढं हर हे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे आणि हॅपी हे काय असणार आहे माझं? Object complement. Object complement. ठीक आहे, मग हे होतं आपलं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. आता ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटमध्ये हे दोन तीन वर्ब मी वाढवतो बरं का. कोणतं रे, कुठे गेला? कॉल्ड एक होतं ना, कॉल्ड, त्यानंतर बिलीव, त्यानंतर कॉल्ड बिलीव, अजून एक कोणतं होतं इलेक्ट. ठीक आहे, एवढे. आता तुम्हाला बघा हे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटचे लिंकिंग वर्ब नाही लक्षात राहिले तरी सोपं आहे. कसं तर ह्याच्यामधला फरक मी सांगतो बरं का, इथंच सांगतो, इथं जागा आहे तर इथं काय लिहितो मी? Subject complement, subject complement, complement versus object complement, versus object complement.
आता ह्याच्या दोन्हीमधला फरक लिहायचा आहे ना मला. मग काय बघा, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंटमध्ये काय होतं, हे वर्बच्या वर्बच्या पुढे येतं, वर्बच्या पुढे लगेच येतं, राईट. आणि हे जे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे ना त्याच्यामध्ये काय होतं, वर्ब, वर्बच्या पुढं काय येतो, ऑब्जेक्ट येतो. काय येतो, ऑब्जेक्ट. आणि ऑब्जेक्टच्या पुढं हे काय आहे, ऑब्जेक्टच्या पुढे, हे काय आहे, ऑब्जेक्टच्या पुढे, ठीक आहे. आणि ऑब्जेक्टच्या पुढे जे येतं ते काय असणार आहे आपलं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय असणार आहे, ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. कळतंय दोन्हीमधला फरक? सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आपलं डायरेक्ट वर्बच्या पुढे येतं आणि ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट जे आहे ते काय होतं, ऑब्जेक्टच्या पुढे येतं. काय येतं, ऑब्जेक्टच्या पुढे येतं. एवढा एक फरक आहे, ते ओळखायला सोपं आहे. आपण दहा सेंटेन्स पण त्याचे पाहितले होते. तर हे होतं आपलं कॉम्प्लिमेंट. आता लेक्चर संपवण्याच्या आधी आपण काय करू, त्याची थोडीशी रिव्हिजन करू पहिल्यापासून आठवत. बघा आता पहिल्यांदा तिथं तुम्ही बघितलं होतं बोर्डवरती बेसिक नाईन. त्यानंतर मी काय केलं की लेक्चरला सुरुवात केली, माझी इंट्रो वगैरे दिली आणि तिथं लिहिलं आर्या is मायनिस आणि छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यामधला सी एच झालं होतं ते पुसून परत सी डबल एच घेतलं होतं मी, आठवतंय. आणि मग लिहिलं होतं Chhatrapati Shivaji Maharaj was a great, आणि किंग जे आहे ना त्याला जागा नव्हती, मी खाली लिहिलं होतं. आणि हे दोन्ही सेंटेन्स मी ब्लू कलरने लिहिले होते, आठवतंय ना. आता हे लिहिल्यानंतरून मग काय म्हणलं होतं की हे जे मायनिस आहे त्याला ब्लॉक केलं होतं, त्या असं गोल केलं होतं. आणि was a a great king हे सेंटेन्सचं मिनिंग कंप्लीट करतात आणि त्यामुळं त्यांना आपण काय म्हणायचं, कॉम्प्लिमेंट म्हणायचं. आणि त्यामुळं म्हणलं होतं की आपल्या बेसिक नऊचं जे हेडिंग आहे ते काय कॉम्प्लिमेंट आहे. आणि मग तिथं लिहिलं होतं कॉम्प्लिमेंट बाण खाली आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं सेंटेन्स कंप्लीट करणे असं लिहिलं होतं, करते नव्हतं लिहिलं, करणे लिहिलं होतं. आणि त्याचे दोन प्रकार केले होते, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आणि ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. तिथे लिहिलं होतं सब्जेक्टविषयी माहिती सांगतं आणि ऑब्जेक्टविषयी माहिती सांगतं. आता आपलं जे सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे, ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे, त्यानंतर सांगितलं होतं वर्कबुकमध्ये तुम्ही कसं लिहायचं ते, ठीक आहे. त्यानंतर मी असं ब्लॅक कलरच्या पेनने असं स्टार करून म्हणलं होतं एक नवीन पॉईंट शिकायचा आहे, त्याचं नाव आहे लिंकिंग वर्ब. असं लिंकिंग वर्ब लिहिलं होतं आणि लिंकिंग वर्ब लिहिल्यानंतरून सांगितलं होतं की हे आपले लिंकिंग वर्ब आहेत, कोणते तर am is are, was were, have has had, be being आणि बीन. त्यानंतरून पुढं आपण काय लिहिले होते, स्मेल, टेस्ट, त्यानंतरून Feel, appear, look, became, remain. आणि ही असं महिरपी कंस आणि च्या पुढे जे येतं ना ते शंभर टक्के काय असतं, कॉम्प्लिमेंट असतं. काय असतं, कॉम्प्लिमेंट. मग आता सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट तिथं लिहिलं होतं, सब्जेक्टविषयी माहिती सांगतं आणि त्याच्या खाली मी काय लिहिलं होतं, जे सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे ह्याच्यामध्ये ऑब्जेक्ट येत नाही, हे नंतरून लिहिलं होतं बरं का. मग सेंटेन्स आपण बघितलं होतं, शी is doctor पहिलं वर्ब सेपरेट केलं होतं. अ डॉक्टर हे काय करतं, सेंटेन्सला कंप्लीट करतं. म्हणून हे जे अ डॉक्टर आहे ना हे माझं काय आहे, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे. काय आहे, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. मग असे आपण दहा सेंटेन्स बघितले होते, प्रत्येकाला मी काय केलं होतं, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट असं उत्तर लिहिले होते.
ठीक आहे. त्यानंतर मग आपण शिकलो होतो ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. आता ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट नावच आहे ना ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट, मग ते ऑब्जेक्ट विषयी माहिती देतं, त्यामुळे त्याला आपण काय म्हणायचं? Object complement. ठीक आहे. आता हे जे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे की नाही, ह्या ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटचे मी लिंकिंग वर्ब लिहिले होते आणि लिंकिंग वर्ब लिहिताना त्याचे मी ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटचे लिंकिंग वर्ब पहिल्यांदा कोणतं लिहिलं होतं बरं, तर पहिल्यांदा कन्सिडर, त्यानंतरून डिक्लेअर, त्यानंतरून इलेक्ट, फाउंड, त्यानंतरून नेम, ई डीवाला नेम, बरोबर. तर हे सगळे काय आहे तर लिंकिंग वर्ब आहेत. आणि ह्यांच्यानंतरून जे येतं ना ते शंभर टक्के काय असतं? ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटच असतं. आणि त्यानंतरून स्टार करून लिहिलं होतं जे आपलं इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. त्यावेळेस मी सांगितलं होतं की आपलं बघा बेसिक नंबर एटचा व्हिडिओ तुम्ही पहा असं बोललो होतो मी. आणि हे जे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे ना त्या पुढं शंभर टक्के काय असतं आपलं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंटच असतं, बाकी डोकं चालवायचं नाही. मग आपण सेंटेन्स बघत होतो, पहिलेच इलेक्टचं सेंटेन्स होतं, त्यानंतरून डिक्लेअर वगैरे ह्याचे सर्व सेंटेन्स होते. आणि मग ते तर मी काय सांगितलं होतं की आपण आधी ऑब्जेक्टला गोल करायचो. बघा ते इनडायरेक्ट ऑब्जेक्टला मी I O असं लिहिलं होतं आणि त्याच्या पुढे हे असं गोल केलं होतं आणि त्याला लिहिलं होतं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. काय लिहिलं होतं? Object complement. आता हे झाल्यानंतर मी शेवटी काय लिहिलं? Subject complement versus object complement. आणि दोन्हीमध्ये फरक काय सांगितलं होतं, हे वर्बच्या पुढं येतं कोणतं? Subject complement. आणि जे ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आहे हे वर्बच्या पुढं ऑब्जेक्ट येतं आणि ऑब्जेक्टच्या पुढं काय येतं आपलं ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट येतं. बस एवढाच एक काय आहे त्याच्यामध्ये फरक आहे, बाकी त्याच्यामध्ये काही फरक नाही आहे. तर हे होतं आपलं बेसिक नंबर नऊ, कोणतं? कॉम्प्लिमेंट. आता ह्याच्यानंतरून आपल्याला काय बघायचं आहे? Subject verb agreement part three आणि subject verb agreement part four. त्याच्यानंतरून आपलं बेसिक ग्रामर समाप्त. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच पाहणार होतो आणि इथंच थांबूया. चलो बाय, thank you.